जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणासह देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. उद्धव ठाकरे को छोडना हमारी सबसे बडी गलती. मित्रांनो, ठाकरेंना सोडून आपण सर्वात मोठी चूक केल्याचं सध्या भाजपला आलंय समजून. मित्रांनो, बघूया देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंसाठी भाजप उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे भाजपला किती महत्वाचे होते आणि भाजप आता थेट दोनशे चाळीस वरती, इंडिया आघाडी तीनशे पार. नेमकं काय घडतंय? उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारला पहिला मोठा झटका. मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. भाजपा एका प्रादेशिक राजकीय पक्षाला संपवण्याचा घाट प्रत्येक वेळी रचत असते आणि त्या प्रकारचं राजकारण भारतीय जनता पार्टी करत आलेली आहे आणि आता देखील करते आहे. याचाच त्यांना खूप मोठा संताप आता अनावर होत आहे. गेली दहा वर्ष महाराष्ट्रासह देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. केंद्रामध्ये हुकुमशाही पद्धतीने सध्या भाजपा राबवत आहे आणि सगळ्याच राजकीय पक्षांना वेठीस धरत आहे. हीच बाब सध्या आपण स्वतः करत आहोत. आपल्यावर देखील कधी कधी अशी वेळ येऊ शकते हे भाजपा जणू काही विसरल्याचं चित्र निर्माण झालं होतं. आणि महाराष्ट्रामध्ये भाजपला उद्धव ठाकरेंनी सोडल्याच्या नंतर ठाकरेंनी म्हटलं होतं की भाजपसोबत आमची पंचवीस वर्ष युतीमध्ये सरली आणि अगदी तेच खरं होतं. आता ज्या शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रात झुऱ्यावर शून्यवरची भाजपा सत्तेच्या केंद्रस्थानापर्यंत पोहोचवली, केंद्रातील भाजपा ऐंशी पंच्याऐंशी वरती कायमस्वरूपी राहणारी भाजपा थेट दोनशे चाळीस तीनशे पर्यंत पोहोचवली, हे उद्धव ठाकरेंचं आणि शिवसेना प्रमुखांचं यश म्हणावं लागेल. ज्या शिवसेना प्रमुखांचा नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या डोक्यावरती हात होता, आज तेच नेते देश चालवतात, तेच नेते देशाच्या सर्वोच्च स्थानी आहेत. म्हणजे शिवसेना प्रमुखांनी या नेत्यांना किती उंचीपर्यंत नेऊन पोहोचलंय ठेवलंय हे आपणास सांगायची दुसरी वेळ नाही. परंतु मित्रांनो, सध्या मात्र देशामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे करून भाजपने आपल्या स्वतःच्या पायावरती दोंडा मारून घेतल्याचं चित्र आता सध्या निर्माण झालंय. कारण की भाजप आता केंद्रातून एकदा का सत्तेतून सत्तेतून हद्दपार झाली, पुन्हा मात्र भाजपा सत्तेवरती येणार नाही हे देखील भाजपला माहीत होतं. परंतु ठाकरेंशी पंगा घेणं खरंच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना खूप महागात पडलंय हे आता जवळजवळ दिसू लागलंय. उद्धव ठाकरे को छोडना हमारी सबसे बडी गलती थी, अशा काही उत्तर महा उत्तर भारतातून काही कमेंट सध्या आपल्यापर्यंत पोहोचू लागल्या आहेत. ब भाजपचे बडे बडे नेते या गोष्टी म्हणू बोलू लागले आहेत की आपली मूठ खूप मोठी चूक झाली. ज्या उद्धव ठाकरेंमुळे गेल्या कित्येक वर्षापर्यंत भाजपा बरोबर असलेले प्रादेशिक पक्ष ठाकरेंच्या जिम्मेदारीवरती सोबत असायचे. ठाकरे या सगळ्या पक्षांना आपल्यासोबत ठेवायचे, परंतु आता उद्धव ठाकरेच नसल्यामुळे इतर राजकीय पक्ष देखील आता भाजपसोबत राहायला तयार नाहीत. गेल्याच आठवड्यामध्ये दोन राजकीय पक्षांनी साथ सोडली तेव्हा भाजपला आणि केंद्रीय नेत्यांना उद्धव ठाकरे आठवले, कारण की उद्धव ठाकरे असले तर प्रादेशिक पक्ष कुठेही जात नाही, ते त्यांना व्यवस्थित बांधून ठेवतात. हे सूत्र भाजपने पहिल्यापासूनच अवलंबलं होतं. आणि अजून देखील केंद्रातून दोन राजकीय मोठे पक्ष चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार हे देखील ए राहुल गांधी यांच्यासोबत चर्चेसाठी तयार आहेत. हे कोणत्याही क्षणी राहुल गांधी सोबत जाऊ शकतात. भाजपा दोनशे वीस दोनशे तीस पर्यंत कोणत्याही क्षणी येऊ शकते. त्यामुळे भाजपसाठी हा मोठा झटका म्हणावा लागेल. आणि अशा वेळेस उद्धव ठाकरेंची गरज भाजपला खूप मोठ्या प्रमाणात भासणार होती. त्यामुळे ठाकरेंना सोडून भाजपने आपण सगळ्यांनी मोठी चूक केल्याचं भाजपच्या केंद्रीय नेत्यांना समजलंय. महाराष्ट्रातील नेत्यांना जेव्हा समजलं होतं जेव्हा सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजपा असून देखील उद्धव ठाकरे यांना अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद आपण द्यायला हवं होतं, परंतु ती आपण मोठी चूक केली आणि आपल्याला विरोधात बसावं लागलं होतं. आणि मित्रांनो, याच भाजपने ज्या भाजपला शिवसेना प्रमुखांनी केंद्राच्या सर्वोच्च स्थानी बसवलं त्याच भाजपचे दोन तुकडे करण्यात भाजपला मोठं यश आलं. ठाकरेंची शिवसेना तोडली गेली, एकनाथ शिंदेच्या हाती शिवसेना पक्ष देण्यात गेलं आणि ही हा राग आजही उद्धव ठाकरेंना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग भाजपा उद्धव ठाकरेंचं मन आता कसं वळवणार? जर केंद्राच्या सत्तेमध्ये राहायचं असेल तर भाजपला उद्धव ठाकरेंची साथ असणं अपेक्षित आहे, अन्यथा भाजपसाठी धोक्याची घंटा पुढील आठवड्यात येते. संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे देशाच्या राजकारणात सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप होणार आहे. त्या महिन्यामध्ये केंद्रातील सत्ता उलटणार आहे, केंद्रातील सत्ता पालटणार आहे. अशा घडामोडी केंद्रात घडू शकतात आणि त्याच घडामोडी अगदी आता टोकावर येऊन पोहोचल्या आहेत. आणि भाजपाचा पाठिंबा काढण्यासाठी बहुतांश लोक, बहुतांश नेते आता पुढे सरसावले आहेत. आणि उद्धव ठाकरेंचा जर सपोर्ट भेटला तरच केंद्रात भाजपा वाचते, अन्यथा भाजपा कुठेही उरणार नाही, हे देखील भाजपला सध्या माहीत पडलंय. आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंची साथ घेण्यासाठी केंद्रातील बहुतांश नेते उद्धव ठाकरेंना फोन देखील करू लागलेत. गेल्याच आठवड्यामध्ये अमित शहा यांनी, राजनाथ सिंग यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केला होता. महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी देखील उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला होता की जरी बाकीचे पक्ष जरी बाजूला सारले तरी उद्धव ठाकरे सोबत असले तर केंद्रातल्या सत्तेला कोणी हात लावू शकत नाही, हे देखील भाजपला पुरेपूर माहित आहे. मग उद्धव ठाकरेंची साथ, उद्धव ठाकरे आपल्यासोबत असणं किती गरजेचं आहे हे आता भाजपच्या नेत्यांना आता कुठे समजू लागलंय.
जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरे संकटात होते तेव्हा भाजपने पुरतं त्यांना संकटात ढकलण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला. आणि आता जेव्हा स्वतः भाजपा संकटामध्ये आहे, आता मात्र भाजपा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांना जवळ करण्याचा प्रयत्न करते. मग शिवसेना नेते, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कसे काही भाजपसोबत जाऊ शकतात, हा देखील सर्वात मोठा आताचा पडलेला महाराष्ट्राला प्रश्न आहे. आणि यातूनच भाजपने सर्वात मोठी शीख घ्यावी की उद्धव ठाकरेंची शिवसेना, शिवसेना प्रमुखांची शिवसेना आपण स्वतःहून का फोडली गेली? जर उद्धव ठाकरेंच्या हातात त्यांचा पक्ष, त्यांची शिवसेना जर पुन्हा अशी जशी ना तशी दिली तर तेव्हाच उद्धव ठाकरे आपल्यापर्यंत येतील. हा उद्धव ठाकरेंचा संदेश भाजपपर्यंत पोहोचला आहे. तेव्हा आगामी काळामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना भाजपला जर आपल्या जवळ पाहायचं असेल, भाजपला जर आपल्यासोबत घ्यायचं असेल तर उद्धव ठाकरेंची पक्ष आणि शिवसेना त्यांच्याकडे देणं गरजेचं आहे. आगामी काळामध्ये भाजपा दोनशे चाळीस वरती तर इंडिया आघाडी तीनशे पार देखील होऊ शकते. उद्धव ठाकरेंना जर जवळ केलं नाही तर भाजपला हा सर्वात मोठा झटका बसणार हे आता जवळजवळ सत्य झालंय. त्यामुळे केंद्रात इंडिया आघाडी सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरेंची पॉवर वाढेल आणि भाजपा मात्र पुन्हा सत्तेमध्ये कधीच येणार नाही हे देखील त्यांना माहित आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना सोबत ठेवावं हे केंद्रातील नेत्यांना वाटतंय. मित्रांनो, इंडिया आघाडी तीनशे पार जाण्यासाठी बहुतांश दोन मोठे पक्ष राहुल गांधींच्या संपर्कामध्ये आहेत. जर हे नेते जर आगामी पुढील आठ दिवसामध्ये राहुल गांधींच्या संपर्कात येऊन केंद्रातील सरकार उलथवलं तर मात्र हा केंद्रातील नरेंद्र मोदींसह अमित शहा देखील मोठा धक्का असेल. स्वतःहून जे केलं तेच पुढे उगवलंय, जे पेरलं तेच उगवलंय, अशा प्रकारची स्थिती देशात राज्यात सुरू होईल. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना बाजूला सारून भाजपला कधीही राजकारण करता येणार नाही. नवे नवे ते देशातील कोणत्याच राष्ट्रीय पक्षाला राजकारण करता येणार नाही. ठाकरे ठाकरेच आहेत. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या.